आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
130 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 145 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 152 रुपये, 55 रुपये, 160 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 65 रुपये, 68 रुपये, 170 रुपये डबल बी. 105 रुपये, 10 रुपये, 11 रुपये, 115 रुपये, 16 रुपये, 17 रुपये, 18 रुपये, 20 रुपये, 125 रुपये, 30 रुपये, 131 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 37 रुपये, 38 रुपये, 139 रुपये, 140 रुपये, 141 रुपये, 42 रुपये, 43 रुपये, 143 रुपये किंमत काय? 140 रुपये, 45 रुपये, 145 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 55 रुपये, 56, 155 रुपये, 155 रुपये, 56 रुपये, 157 रुपये, 160 रुपये डबल बी. 140 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 160 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 175 रुपये, 76 रुपये, 77 रुपये, 180 रुपये डबल बी. 100, 110 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 33 रुपये, 34 रुपये, 135 रुपये, 36 रुपये, 34 रुपये, 38 रुपये, 138 रुपये किंमत काय? 160 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 65 रुपये, 68 रुपये, 170 रुपये डबल बी. रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 140 रुपये, 41 रुपये, 42 रुपये, 145 रुपये, 46 रुपये, 47 रुपये, 150 रुपये. पावले तुला तुला 151 रुपये ए डबल बी.
रुपये, 81 रुपये, 82 रुपये, 85 रुपये, 86 रुपये, 87 रुपये, 88 रुपये, 89 रुपये, 90 रुपये, 90 रुपये, 91 रुपये, 91 रुपये जेव्हा काय. 160 रुपये, 65 रुपये, 170 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 75 रुपये, 180 रुपये, 85 रुपये, 190 रुपये, 91 रुपये, 192 रुपये, 93 रुपये, 194 रुपये, 95 रुपये, 196 रुपये, 197 रुपये. चला लवकर या पुढे, या पुढे.
हा, मांडा.
हा, या इकडे नीट नीट बघा का.
96 झाले, थांबले.
197 रुपये, 98 रुपये, 99 रुपये, 200 रुपये, 201 रुपया, 202 रुपये, 3 रुपये.
99. हा, आता 200.
माल काय कडक आहे ना?
माल लय कडक.
हा, कडक आहे. 205 रुपये, 6 रुपये, 7 रुपये, 8 रुपये, 9 रुपये, 211 रुपये. कोणाला म्हणू?
आप्पाला मांडा, आप्पाला.
211 रुपये डबल बी. 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 135 रुपये, 36 रुपये, 40 रुपये, 145 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 53 रुपये, 54 रुपये, 155 रुपये, 155 रुपये. बोले का? 156 रुपये डबल बी.